मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासन सेवेतील 40 ते 60 या वयोगटातील अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि त्याबाबतचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. काय नेमकी बातमी आहे, काय नवीन अपडेट आहे ते जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासन सेवेत कार्यरत वर्ष 40 ते 60 या वयोगटातील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत असणारे वय वर्ष 40 ते 50 या वयोगटातील अधिकारी कर्मचाऱ्यांची 2 वर्षातून एकदा, तर वय वर्ष 51 व त्यापुढील वयोगटातील अधिकारी व कर्मचारी यांची वर्षातून एक वेळ वैद्यकीय तपासणी करणे अनुदेय असणार आहेत. सदर वैद्यकीय तपासणीकरता राज्य शासनाकडून 5000 रुपये इतक्या रकमेच्या खर्चाची प्रतिपूर्ती करण्यास राज्य शासनाकडून नमूद शासन निर्णयामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. आणि सदर प्रतिपूर्ती रक्कम अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रथम स्वतः खर्च करायची आहे आणि त्यानंतर ही 5000 रक्कम मर्यादित वेतनासोबत आपल्या कार्यालयातून अदा करण्यात येणार आहे. सदर प्रतिपूर्तीचा लाभ घेण्याकरता आयकर परिगणना करण्याकरता याचा लाभ देय होणार नाही. 40 वर्ष व त्यावरील वयोमर्यादा असलेल्या सर्व वेतन श्रेणी व गटातील कार्यरत शासकीय सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांकरता वैद्यकीय चाचण्यांचा तपशील शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. सदर चाचण्यांच्या कर्मचाऱ्यांनी शासकीय निमशासकीय रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालय येथे केल्यास नाममात्र अथवा निशुल्क असल्याने त्यांची प्रतिपूर्ती रक्कम ही 5000 इतक्या रकमेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर प्रतिपूर्तीची मागणी करताना वैद्यकीय चाचण्या केल्याचे संबंधित संस्थेचे मूळ देयक कार्यालयात सादर करणे बंधनकारक असणार आहे. वैद्यकीय चाचणीचा दिवस हा रजेचा दिवस न धरता कर्तव्य काळ म्हणून समजण्यात येईल. तसेच तपासणीसाठीची पूर्वतयारी आवश्यक खबरदारी सुद्धा रुग्णालयाच्या सल्ल्याने अधिकारी कर्मचारी यांना स्वतः घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. वैद्यकीय चाचण्यांवरील सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या स्थापनेवरील वेतन व भत्ते खर्चा अंतर्गत लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्याचे निर्देश देण्यात आलेले असून त्या त्या वर्षासाठीच्या मंजूर अनुदानातून सदर खर्च भागविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात जो शासन निर्णय आहे तो डाउनलोड करून घेण्याकरता मित्रांनो आपण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही तो शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.